ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागात नवीन ठेकेदार नियुक्त केला असून या नव्या ठेकेदाराने जुन्या कंत्राटी कामगारांना न घेता नव्याने भरती केली असून यामुळे सहाशे कामगारांना घरी बसवल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या कंत्राटी कामगारांसह केडीएमसी मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. आधीच्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेतल्यास संबंधित ठेकेदाराला कल्याण डोंबिवलीत फिरू न देण्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी यावेळी दिलाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना कल्याण डोंबिवली अध्यक्ष उल्हास भोईर, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर, कार्याध्यक्ष रोहन आक्केवार, सरचिटणीस कपिल पवार, चिटणीस भीमदास जाधव, गणेश लांडगे, युनिट अध्यक्ष मच्छिंद्र तांदळे, कैलास पारधी, रतन चव्हाण, अविनाश पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागात सुमारे तीनशे बावन्न वाहन चालक व एक हजार एकशे वीस कर्मचारी सेक्युर व सिक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये काम करत होते. त्यानंतर महापालिकेतर्फे सुमित एल्कोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला ठेका देण्यात आला. महापालिकेच्या धोरणाप्रमाणे कंत्राटदार बदलला तरी कामगार तेच राहतील, याला अनुसरून नवीन कंत्राटदार सुमित एल्कोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंत्राटदाराने या कामगारांपैकी आतापर्यंत सुमारे सहाशे कामगारांची चाचणी घेऊन त्यापैकी फक्त तीनशे कामगारांना सेवेत रुजू करून घेतलं व उर्वरित कामगारांना कामावर घेणं अपेक्षित असताना बाह्य यंत्रणेद्वारे कामगारांची भरती चालू केली असून एक प्रकारे कंत्राटदार कामगारांवर अन्याय करतायत. सनदशीर मार्गाचा अवलंब करून महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेतर्फे औद्योगिक न्यायालय दावा क्रमांक सत्तावन्न दोन हजार पंचवीस दावा केला होता. त्यात नमूद कामगारांच्या यादीपैकी कामगारांना कामावर घेण्याचे आदेश न्यायालयाने सुमित एल्कोप्लास्ट प्रायव्हेट लिमिटेड यांना दिले होते. हा कंत्राटदार औद्योगिक न्यायालयातील यादीतील नावे वगळून बाहेरील कामगारांची भरती करतोय. याकडे केडीएमसी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेच्या वतीने केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढत धडक दिली. आधीच्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेतल्यास संबंधित ठेकेदाराला कल्याण डोंबिवलीत फिरू न देण्याचा इशारा यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आलाय.
कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला संपूर्ण सुमित सुमित मध्ये जे आपण सिक्युरवनचा ठेका तीस तारखेला संप संपणार आहे, त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत. आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला पॅ कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉ कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह राहतील, असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेला आहे, जवळजवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन माणसं घेतोय. जर ह्या येत्या तीस तारखेला सं सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर होऊ देणार नाही. चौदाशे कामगार आहेत, चौदाशे कामगाराची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालवून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.